नमस्कार. चक्र संतुलन आणि कुंडली ह्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत मणिपूर चक्र. मणिपूर चक्र हे नाभीच्या थोडं वर आणि बरगडीच्या खाली स्थित आहे. ऊर्जा देणारा पिवळा रंग आहे आणि मणिपूर अक्षराचा बीजमंत्र आहे रम. मणिपूर चक्राचा अंमल हा आपल्या शरीरातील पचन क्रियेसाठी लागणाऱ्या अवयवांवर आहे. त्यामध्ये यकृत, आतडे, स्वादुपिंड या अवयवांचा समावेश होतो. जेव्हा मणिपूर चक्र असंतुलित होते तेव्हा आपल्याला या संदर्भात आजार उद्भवू लागतात, जसं की अजीर्ण, अपचन, आतड्यांचे आजार जसं की अल्सर, स्वादुपिंडामुळे होणारे आजार, मधुमेह, रक्तातील साखर कमी होणे, ह्या पद्धतीने किंवा या टाईपचे आजार आपल्याला होऊ शकतात. आता बघूया मणिपूर चक्र संतुलित आहे की असंतुलित हे आपल्याला कसे ओळखता येईल. जर मणिपूर चक्र असंतुलित असेल तर व्यक्तीमध्ये आत्मविश्वास नसतो, त्याला साधे साधे निर्णय घेण्यासाठी दुसऱ्याची मदत लागते, त्याला स्वतःवरती विश्वास नसतो, त्याला स्वाभिमान नसतो. त्यामुळे जर आपल्या आजूबाजूला अशा व्यक्ती असतील तर त्यांचे मणिपूर चक्र असंतुलित असू शकते. जेव्हा मणिपूर चक्र संतुलित असते तेव्हा व्यक्ती आत्मविश्वासपूर्ण, निर्णय घेण्यासाठी सक्षम आणि दुसऱ्यांना सुद्धा जर काही निर्णय हवे असतील तर त्यांना सल्ला देण्यासाठी योग्य आणि पात्र अशी असते. आता बघूया कुंडलीवरून मणिपूर चक्र असंतुलित आहे हे कसे ओळखावे. जर कुंडलीमध्ये गुरु दूषित असेल किंवा धनुरास किंवा मीनरास दूषित असेल तर त्यांचे मणिपूर चक्र असंतुलित असू शकते, कारण मणिपूर चक्रावरती गुरु ग्रहाचा अंमल आहे. आता बघूया मणिपूर चक्र संतुलित करायचे असेल तर त्यासाठी आपण काय करू शकतो. आपल्या नेहमीचे योगासनांमध्ये भुजंगासन, उष्ट्रासन हे मणिपूर चक्र संतुलित करण्यासाठी अगदी योग्य आसने आहेत. आहारामध्ये आपण पिवळे पदार्थ जसं की सूर्यफुलाची बी, हळद, लिंबू अशा पद्धतीचे पिवळ्या रंगाचे पदार्थ आपण जर समावेश केला तर मणिपूर चक्र संतुलित व्हायला मदत होते. आता आपण बघूया की आपण ज्योतिषीय दृष्ट्या मणिपूर चक्र कसे संतुलित करू शकतो. जर तुम्ही गुरुची उपासना केली, दर गुरुवारी दत्तगुरूंच्या मंदिरात गेलात, तिथे पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवलात किंवा पिवळे कापड नेहमी सोबत ठेवले, किंवा तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात चणा डाळ नैवेद्य म्हणून दाखवली तर तुमचा गुरुग्रह आणि त्याचप्रमाणे मणिपूर चक्र संतुलित होण्यास मदत होते. क्रिस्टलमध्ये आपण जर सिट्रीन, येलो कॅल्साईट वापरले तर आपले मणिपूर चक्र संतुलित होते. धन्यवाद.